गुरुवारपासून पाणी नाही आहे आम्हाला प्यायले.
पाणी येत नाही आहे महिनाभर
आम्हाला हापसनी नाही, बोरिंग नाही, काहीच नाही.
पाहिजे.
कशाचं पाणी प्या आम्ही? हा, आमच्या लेकरं आजारी पडता येईल, दवाखाना कोण करीन? कामानी पहिले. हा, संडाशीले नदी तिकून तिकून संडास बांधली, तिच्यात लाईट नाही आहे. राती बाया अंधाऱ्यात बसतील. आम्हाला लाईट बी पाहिजे.
चालू आहे, चालू आहे म्हणा.
हा, संडासले बी जागा नाही आहे. सोय झाली पण तिच्यात लाईट नाही आहे, गटारी नाही आहे. आमच्या घराकडे एवढाला गारा आहे, आमच्या घराकडे गट्टू नाही बसाडेल. हा,
नाल्या काढणारे येतात नाही.
लय आहे आमच्याकडे आज हे. काहीच नाही बाबा आमच्याकडे, साफसफाई नाही, कुंदा फेकणारे नाही, गाडी नाही, गटारी नाही. हम्म?
ग्रामपंचायत असून इथं व्यवस्थित वे- लोकांची सोय नाही आहे. ग्रामीण लोकां ग्रामीण लोकांसाठी इथं काय व्यवस्था आहे? रोजचं पाणी नाही, पाणी आलं तर पाणी दूषित येतं. हा, लोकांच्या आरोग्याची समस्या, केर कचऱ्याची गाडी येत नाही. आज लहान मुलांना जर काही डेंग्यू वगैरेचे एवढे साथ चालू आहे, याला जबाबदार कोण राहणार आहे? ग्रामपंचायत राहणार आहे. रेग्युलर घरी ग्रामपंचायत स- संस्थेकडून एक डॉक्टर येतो, त्या डॉक्टरची सुद्धा इथं व्यवस्था नाही आहे. महिलांच्या आरोग्याचं, लहान मुलांच्या आरोग्याचं जर दर महिन्याला अ, म- महिलांसाठी सॅनिटायझर येतं, सगळं काही येतं, पण ते घरोघरी वाटल्या जात नाही. त्याचं काय आहे? हा, पाण्याची समस्या आहे. महिलांना प्रत्येक गोष्टीची समस्याला तोंड द्यावं लागतं. प्रत्येक वेळे महिलांना वेळ राहत नाही ना ग्रामपंचायतला येऊन मोर्चा घेऊन यायला. प्रत्येक महिलाला वेळ राहत नाही. याला कारणीभूत कोण आहे? हा, गल्लीमध्ये व्यवस्थित सोय नाही आहे. कचरा, केर कचरा इथे तिथे टाकला जातो, त्याच्यामुळे लहान मुलांचा उ- हे जे आजार उद्भवतात त्याला जबाबदार कोण राहणार आहे? हा, प्रत्येक वेळेला इथं जर मोर्चा घेऊन आले आणि जर सरपंचच इथं नाव अवेलेबल राहत नाही, अ, सरपंच अवेलेबल राहत नाही, काहीच अवेलेबल राहत नाही, याला कारणीभूत कोण राहणार आहे? प्रत्येक वेळेला महिला मंडळ इथं येतं, काम हातातले काम सोडून इथं येतं आणि त्यांचा योग्य वेळ इथं वाया जातो, त्याला कारणीभूत कोण राहणार आहे? हा, प्रत्येक महिलेसाठी असा वेळ, त्यांचा वेळ किमती आहे ना, त्यांच्या घराचा वेळ सोडून ते इथं येतं आणि इथं जर कोणीच नाही अवेलेबल असलं तर मग काय अ, समस्याचं निवारण करणार कोण आहे? मग इथं सरपंच असून काय फायदा आहे?
प्रत्येक वेळेला तेच प्रॉब्लेम, प्रत्येक वेळेला तेच प्रॉब्लेम. हा, गल्ली बोळांमध्ये जाऊन बघा, फक्त ते जो योग्य जो रस्ता आहे मेन रस्त्यामध्ये तुम्ही साफसफाई करसाल आणि गल्ली बोळामध्ये पण तर लोक राहतात, त्यांचा पण तर ज- जनजीवनाचा प्रश्न असतो ना, त्याला कोण सॉल्व्ह करणार आहे? प्रत्येक वेळेला जो बोलतो त्या- त्याला म्हणता की हे बोलता ते बोलता, त्याला काही प्रॉब्लेम आहे का? याचा याचं उत्तर आज महिलांना पाहिजे. इथं जे- ज्या महिला जर जर खरंच आलेला असतील तर त्यांना पाण्याचा प्रश्न सोडल्याशिवाय इथून कोणी महिला हलणार नाही. जोपर्यंत इथं सरपंच येत नाही आणि सरपंच बोलत नाही तोपर्यंत इथून कोणतीच महिला हलणार नाही. इथं पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि नंतर आ प्रत्येक महिलेच्या अ, याचा प्रश्न आहे ना, आरोग्याचा प्रश्न आहे. शौचालय बांधले तर शौचालय साफ करायला इथं अवेलेबल राहत नाही, तिथं साफ करणारा कोणी अवेलेबल राहणार नाही, कचरा फेकणारा राहणार नाही. माजी सरपंच आहे, त्यांच्या घरापुढे कचऱ्याचा ढीग साचलेला अक्षरशः, त्या कचऱ्याचा कोण जबाबदार राहणार आहे? तिथं मंदिर आहे, मंदिर आहे, सगळं काही आहे, तिथं लोक पूजा करायला जातात आणि रोज त्यांना घाण कचऱ्याची सामना करावा लागतो. याचं उत्तर आज महिलांना हवं आहे, तर महिला उत्तर घेतल्याशिवाय घरी जाणार नाहीये. इथं सरपंचाला बोला आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, एवढीच आमची मागणी. धन्यवाद. आता मला एवढंच समस्या भरणं की आमचा लाईटाची प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि जे आमदार साहेब आहेत त्यांना म्हणा जरा कंडारी गावाकडे लक्ष द्या, कारण तुम्ही भुसावळ सुधारताय पण हे ग्रामीण लोकांपासूनच वरती येणारे लोक आहे तुम्ही, तर जरा ह्या जनतेकडे पण लक्ष द्या. एवढा आमचा महिलांचा अभिवादन आहे, एवढा आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, हेच आमची मागणी आहे. जरा कंडारी गावामध्ये येऊन बघा की अ, अक्षरशः महिलांना आणि इथल्या जनतेला कोणत्या प्रॉब्लेमला हे करावं लागतंय. अ, समोर जाऊन बोलायला थोडी लाजते आणि ते थोडं लीडरपणा नाही करू शकत, कारण त्यांना कसं घरामध्ये राहावं लागतं आणि घराच्या चार भिंतीमध्ये त्यांना सगळं हे करावं लागतं. त्यांना काय प्रॉब्लेम आहे जरा आमदार साहेबांनी इकडे येऊन जरा सॉल्व्ह करा. आणि कंडारी गाव झालं, टेकडा झालं, नागसेन कॉलनी झालं, प्रत्येक महिलाला प्रत्येक प्रॉब्लेम आहे, पण प्रत्येक महिला बोलू शकत नाही आणि जनतेसमोर जाऊ शकत नाही. आणि आता तर त्यांचं हद्द झालेली आहे की पाणी आठ दिवस झाले पाणी नाही, लाईट सुद्धा व्यवस्थित राहत नाही, दोन घंटे तीन घंटे राहत. अशामध्ये मुलांचं आरोग्य किती, मच्छर पंखा नसला तर मच्छर चावतील, त्याचं आरोग्य खराब होईल. त्याच्यामुळे आम्हाला आमदार साहेबांना एवढंच म्हणणं आहे की जरा कंडारी गावाकडे लक्ष द्या आणि आमची आरोग्याची पण काळजी घ्या, बस एवढंच म्हणणं आहे आमचं महिलांचं. म्हणजे इथं दहा वाजेपासून आलेलं आहे, तर अडी दोन अडीच वाजता तरी पण मी इथं सरपंचाच्या हजेरीने याला या ग्रामपंचायतची अवस्था तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आम्ही व्हिडिओ केलेला आहे, आम्ही तो व्हिडिओ तुम्हाला टाकतो. अक्षरशः स्वतः त्यांच्या आरोग्याची त्यांना काळजी घेता येत नाही, तर त्या जनतेची काळजी काय घेतील? त्यांना पदावर बसून काय उपयोग आहे?